भारताच्या निवडणूक प्रक्रियेतून चांगले उमेदवार निवडून जाण्यासाठी लोकशाहीचे बळकटीकरण तसेच राजकीय पक्षांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी राजकीय पक्षांच्या चिन्हांवर निवडणूक घेण्याची पद्धत बंद करावी कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा उमेदवाराला कोणतेही चिन्ह असू नये लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान यंत्रात केवळ उमेदवाराचे नाव असावे अशी मागणी पुणे लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढणारे उमेदवार सचिन दत्तात्रय धनकुडे यांनी केली आहे सचिन धनकुडे हे गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका या राजकीय पक्षांच्या चिन्हांवर घेण्यात येऊ नये ही मागणी घेऊन ते संघर्ष करीत आहेत राजकीय पक्षांच्या चिन्हांवर होणाऱ्या निवडणुकांचे एकतरी ठोस महत्त्व सांगा व एक लाख रुपये जिंका अशी स्पर्धा त्यांनी घोषित केली आहे मात्र आजवर कोणीही ही स्पर्धा जिंकू शकलेले नाही मी सचिन दत्तात्रेय धनकुडे पुणे चौतीस लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी तयारी दाखवलेली आहे उमेदवार म्हणून आहे माझी अनुक्रमणिका आहे एकतीस माझं नाव आहे सचिन दत्तात्रेय धनकुडे माझा हा चेहरा आहे जो युव्ही एनवरती फोटो म्हणून असणार आहे आणि त्याचबरोबर चिन्हही असणार आहेत पण माझा चिन्हांना विरोध आहे माझी भूमिकाच निवडणुकांमध्ये लढण्यामागची आहे मला सत्तेची अपेक्षा नाही प्रसिद्धीची अपेक्षा नाही पण जनतेला भारताला बिगरचिन्हांच्या निवडणुकाची सवय लागावी त्यांना चिन्हांमध्ये असलेले दोष दूर होऊन बिगरचिन्हाची निवडणुकीची प्रक्रिया दाखवावी यावी ह्यासाठी माझा अनेक वर्षापासनाचा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये मी आता निवडणुकीला ह्या लोकसभेच्या उभा आहे हे करत असताना मला त्या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी कंपल्सरी तीन चिन्ह ऑप्शन म्हणून चॉईस करावीच लागतात तुम्ही नाही केलं तर त्या प्रक्रियेमध्ये जाऊ शकत नाही त्याच्यासाठी जसं शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेत असताना त्याच्या सर्व अटी आग्र्यामध्ये मान्य केल्या आणि त्यांच्या नजर कैदेत राहिले तशाच पद्धतीने मी ह्या प्रक्रियेमध्ये घुसलेलो आहे आणि मला त्यांनी तीन बळजबरीनी चिन्ह लिहायला लावली कारण त्याच्याशिवाय मी उमेदवारी अर्जच भरू शकत नव्हतो तो उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आता ज्यावेळेस निवडणूक चिन्हांचा वाटपाची वेळ आली त्यावेळेस माननीय कलेक्टर साहेबांना मी अशी विनंती केली की आता बहुसंख्य भारतीय आता शिकलेले आहेत पंच्याऐंशी टक्के भारतीय ज्यावेळेस एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत अशिक्षित होते लिहिता वाचता येत नव्हतं म्हणून त्यावेळेसचे पहिले निवडणूक आयोगाचे कमिशनर सुकुमार सेन या साहेबांनी ते चिन्हांवरती निवडणुका हा कन्सेप्ट मांडला अशिक्षितांसाठी लिहिता वाचता येणार न येण्यासाठी त्यावेळेसच्या पंच्याऐंशी टक्के भारतीयांसाठी आता ह्या गोष्टीला त्र्याहत्तर वर्ष झालेले आहेत चिन्हांमुळे आज त्या प्रक्रियेमध्ये शेकडो दोष निर्माण झालेले आहेत आता चिन्हांचा एकतरी व्यापक फायदा राहिलेला दिसत नाही आहे चिन्हांचे शेकडो दोष हे मी एक पुस्तकच लिहितो आहे पण हे सांगत असताना दोष निर्माण एवढे झालेत की माणूस माणसाला न पाहता चिन्हाला पाहून मतदान करतो आज चिन्ह विकली जातात आज एवढंच नाही है। तर ह्यांनी प्रक्रियेनेसुद्धा हे के केलं पाहिजे नव्हतं की अनुक्रमणिकेच्या शेजारी बटण ठेवलं पाहिजे नव्हतं उमेदवाराच्या नावाशेजारी बटन ठेवलं पाहिजे नव्हतं उमेदवाराच्या फोटो शेजारी बटन ठेवलं पाहिजे होतं पण ह्यांनी ते नाही केलं ह्यांनी चिन्हाच्या शेजारी बटन ठेवलं चिन्हाच्या शेजारी बटन ठेवल्यामुळं काय झालं की मतदार हा घरातनच येतो आणि बाकी अनुक्रमणे का नाव फोटो पाहण्यापेक्षा चिन्हच पाहतो आणि मतदान करतो आणि जर गर्दी असल तर तो अधिकारी म्हणतो हो पटकन मतदान करा ना माग गर्दी निर्माण झालेली आहे तुम्ही पटकन पा चिन्हाला मग माणूस घाई गडबडीत चिन्हालाच पाहून मतदान करतो मग हे करत असताना मी एक माहितीच्या अधिकारात दुसरा एक प्रश्न विचारलाय की एखादा मतदार मतदान केंद्रात गेल्यानंतर त्या युव्ही एनपाशी गेल्यानंतर त्यांनी किती वेळामध्ये मतदान करावं या वेळेच्या बंधनाची काही माहिती आहे का ती पण माहिती मला अजून त्यांनी दिलेली नाही दोन माहितीचे अधिकार जे पत्र मी वर्षानुवर्ष देतोय प्रश्न विचारतोय त्याचं उत्तरच देत नाही एक आहे की युव्हीन एनवरती चिन्हांची गरज का पडली आणि दुसरा प्रश्न आहे की युव्ही पाशी गेल्यानंतर मतदारांनी किती वेळात मतदान करायचं असतं चिन्हांचे मी तुम्हाला शंभर तोटे सांगणार तुम्ही एक जरी व्यापक फायदा सांगितला तरी गणेशोत्सवाच्या ह्या निवडणुकीच्या अगोदर मी गणेशोत्सवामध्ये इतर वेळेस हे चेक घेऊन फिरतोय की राजकीय पक्षाच्या चिन्हांचा ते समाज आणि लोकशाहीला होणारा एक तरी व्यापक फायदा सांगा मी तुम्हाला एक लाख रुपयाचं बक्षीस देईन मी चिन्हांची तुम्हाला नैतिक माझी जबाबदारी आहे तुम्हाला एकही एक फायदा सांगता येत नसन तर तोटे सांगण्याची मी तुम्हाला त्याचे शेकडो तोटे सांगणार शंभर तोटे सांगणार एक तरी व्यापक फायदा सांगा एक लाख रुपयाचं बक्षीस घ्या हे करत असताना मी एक मला प्रश्नाचं उत्तरच मिळाला की चिन्हांची गरज का पडली मग त्या उद्वक्तीतनं मला एक कविता सुचलेली आहे त्या कवितेचं नाव आहे का आणलीत चिन्हे युएनवरती कवितेचं नाव आहे का आणलीत चिन्हे इव्हीएनवरती का आणली चिन्हेरती कोणीही का विचारे ना का आणली चिन्हेरती निवडणूक समजू लागला चिन्हांना आपली प्रॉपर्टी राजकीय पक्ष भ्रमात म्हणून लागले ही तर आपली संपत्ती कार्यकर्ते तर चिन्हांनाच पाहून हुरळती चिन्हांनी जनतेवरच केलीये भानामती ती व्यक्तीला न पाहता चिन्हांचे बटन दाबती विचारेल का कोणी का आणली चिन्हेरती आहे का एखादे न्यूज चॅनल न्यूज पेपर पक्ष सांसद चिन्हांचा गुलाम ठेकेदार प्रशासकीय अधिकारी कोर्ट कायदा समिती भारत निवडणूक आयोग या भारत भूतलावरती जो विचारेल का आणली चिन्हेन वरती नका सांगू कोणाचं चिन्ह कसं कसं काढलं कसं कसं गोठवलं का नाही सांगत युएन वरती चिन्ह का आणलं कोणी विचारेल का आणली चिन्हेन वरती कोणीच का विचारे ना का आणली चिन्हेन वरती फसवताय कशाला सांगा ना एकदाच जनतेला का चिन्नी चिन्हे वरती घाबरणार नाही लाल केलेल्या तुमच्या डोळ्यांना घाबरणार नाही लाल केलेल्या तुमच्या डोळ्यांना ऐकायचं का आणली चिन्ह येऊन वरती का आणली चिन्हेरती का आणली चिन्ह येऊन वरती अशी भूमिका चिन्ह हटवा लोकशाही वाचवा लोकशाही सक्षम करा व्यक्तीला पाहून मतदान करण्याची प्रक्रिया दाखवा ही आमची चेंज इंडिया फाउंडेशनची आणि माझी एक पुण्यामधील उमेदवार म्हणून मागणी आहे जनतेला मागणी आहे, आहे। चिका अमारा, चिका अमारा की त्यांनी व्यक्तीला पाहून मतदान करावं प्रशासनाला मुख्य मागणी आहे की त्यांनी आता चिन्हे हटवावीत आणि आम्हाला अनुक्रमणिका नाव आणि फोटो पाहून मतदान करण्याची प्रक्रिया दाखवावी सवय लावावी चिन्हांची बटन दाबा शिक्का मारा ही सवय बंद करा त्याच्यामध्ये अनेक दोष निर्माण झालेले आहेत त्यावेळेची गरज होती एकोणीसशे एकावन्न बावनला अशिक्षितांमुळे आता त्याच्यामध्ये दोष निर्माण झाले म्हणजे एखादा जर आजार असत त्या आजारावरती आपण इलाज म्हणून एखादं औषध आणतो आणि तर तेच नंतर कसं बुमरँग होतं तसं आता हे चिन्ह हे आजारापेक्षा तो रोग झालेला आहे त्या रोगावरती आता आपल्याला इलाज करणं काम आहे त्याचं ती गाठ आलेली आहे कॅन्सरची चिन्हाची ती काढणं गरजेचं आहे ही आमची मुख्य मागणी आहे